नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळा ज्येष्ठ नागरिक संघाच्या महिला दिनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटण थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटण भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा यांच्या वतीने कर्तृत्ववान महिला व आदर्श मातांचा सन्मान हॉटेल चंद्रलोक येथे नुकताच करण्यात आला. लोणावळ्यातील हॉटेल चंद्रलोक येथे महिला दिनाचे औचित्य साधत ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने समाजातील कर्तृत्ववान महिला व आदर्श मातांचा शाल, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून ज्योती पठाणी उपस्थित होत्या. व्यासपीठावर उपस्थित कर्तृत्ववान महिलांमध्ये लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, भाजपा मावळ तालुका महिला आघाडी अध्यक्षा सायली बोत्रे, योगा शिक्षिका प्रीती पत्रावाला, ज्येष्ठ समाजसेविका वत्सला वाळंज, विशाखा गोळपकर यांना कर्तृत्ववान महिला पुरस्कार देऊन ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने सन्मानित करण्यात आले. आदर्श माता पुरस्काराने शारदा अगरवाल, कविता मावकर, शोभा मांढरे, ताराबाई गायकवाड यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी पुरस्कार प्राप्त महिलांनी आपले मनोदय व्यक्त केले, तर ज्येष्ठ महिलांनी नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे ज्येष्ठ समाजसेवक मावळ वार्ताचे माजी अध्यक्ष नंदकुमार वाळंज, माजी नगराध्यक्षा रेखाताई जोशी, भाजपा महाराष्ट्र प्रदेश सचिव जितेंद्र बोत्रे, ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर धीरूभाई कल्याणजी, अरविंदभाई मेहता, केविल पत्रावाला, डॉक्टर नामदेव डफळ, संजय गोळपकर, आशिष बुटाला, देवरेसर, राजेश मेहता, भाजपा महिला आघाडी अध्यक्षा विजया वाळंज, माजी अध्यक्षा योगिता कोकरे, सुजाता मेहता, पार्वती रावळ, कांचन लुनावत, पत्रकार श्रीराम कुमठेकर, संजय पाटील, प्रदीप वाडेकर तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सदस्य उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे, गोरख चौधरी, मृदुला पाटील, सुशीला गावडे, संध्या गवले, रश्मी सिरस्कर, सुनील पानगावकर यांनी कार्यक्रमासाठी विशेष योगदान दिले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.